हाय का पुसून?
सापडलं.
भीमगीतांचा कार्यक्रम होत आहे. सर्वांनी बघा, आपली फरमाईश सांगा.
घसरून पाण्या बिण्यात.
करू का? जरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. गोदातीरी पडला जरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. कानाची कवाडे इथली उघडलीच नाही, आम्हाला हवी ती क्रांती घडलीच नाही. आघाडीस होता, आघाडीस होता जरी 9 कोटीचा राजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. गोदातीरी पडला जरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. माणसाच पाणी पाजा, माणसाच पाणी, निनांदत होती सारी भीमाचीच वाणी, निनांदत होती सारी भीमाचीच वाणी. इतिहास होता, इतिहास होता चवदार तळ्याचा ताजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. गोदातीरी पडला जरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. दार उघड रामा आता, दार उघड रामा, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या द्वारा. दर्शनाची संधी, दर्शनाची संधी भीम मागत होता माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. गोदातीरी पडला जरी झडला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. सर्वांच्या पुढे होतो कर्मवीर दादा, काट्याचा मार खाणारा होता आमचा दादा. जय घोष भीमाचा झाला गाजावाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. गोदातीरी पडला जडी धरला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा.
खूप छान.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, माता रमाई जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. गजेंद्र दादा, लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. खूप छान, धन्यवाद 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 गजेंद्र दादा, धन्यवाद. मैत्रेय, अप्रतिम आवाज आहे, काकाचा आवाज अप्रतिम आहे, कमेंट आलेली आहे. कोणतं गजेंद्र दादा? हा, हे एक मिनिट हा. गणतीचं माझी गुलामात होती.
लिरिक्स काढतो.
2 मिनिटं, 2 मिनिटं गजेंद्र दादा. काखेत लेकरू, हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता, हे देखील फरमाईश आहे.
मानसी आहे.
डुईवर.
गेली त्याला ए मानसी.
कडूबाई, आत्ता कडूबाई सारखा आवाज आहे, आता गायिका येतील. 2 मिनिटं थांबा, 2च मिनिटं. हो गजेंद्र दादा, नक्की नक्की.
इथं तेव्हाच म्हणलं होतं का?
सर्वांना माता रमाई जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा.
काय काम करायला?
क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. सर्वांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद धन्यवाद गजेंद्र दादा, लाईक डन.
खोलीत नेऊन ठेव, हा?
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. भीमगीताचा जंगी कार्यक्रम आहे. सर्वांनी लाईव्हला थांबा, नक्की पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत थांबा. आहे, कंटिन्यू चालू आहे गजेंद्र दादा.
झाडू झाडतीस का नाही सकाळी?
झाडू
जय भीम, जय भीम. रमेश भाऊ, लाईव्ह वरती स्वागत आहे.
खायला का?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. गजेंद्र भाऊ, मला थोडा फोन करा.
आदिराज, आदिराज,
जय भीम, जय भीम.
वाजू नको.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.
गाणं म्हणायचं आपल्या दोघाला,
सर्वांचं लाईव्ह वरती खूप खूप स्वागत आहे.
आपल्या दोघाला जे म्हणायचं पाठ त्या दिवशीच आपलं आपल्या दोघांना
भीमगीतांचा कार्यक्रम आहे. सर्वांनी लाईव्हला थांबा, लाईक करा, कमेंट करा.
काकाला हुडकून देतो आम्ही.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो, भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो, तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो, भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो. तू रांगलास तेथे तेथेच मान झुकली. तू रांगलास जेथे तेच मान झुकली. धूळ त्या तळाची लावून काल आलो. भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो. तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. आई तुझी भीमाई सातारालाच होती. आई तुझी भीमाई सातारालाच होती. तेथेही दोन अश्रू वाहून काल आलो. मुला जाऊन काल आलो. तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. जाऊन दूर देशी तू आणली दोरी. जाऊन दूर देशी तू आणली दोरी. मी त्यातलीच काही खाऊन काल आलो. भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो. तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. दिल्लीतला खजाना तू वाटणार होता. दिल्लीतला खजाना तू वाटणार होता. तेथेच तुझे पाणी दावून काल आलो. भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो. तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. दीक्षाभूमी संभोती हर्षाने दाटलेली. दीक्षाभूमी संभोती हर्षाने दाटलेली. नागाची नागनगरी पाहून काल आलो. नागाची नागनगरी पाहून काल आलो. तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. ते जाळणार होते मी टाळणार होतो. ते जाळणार होते मी टाळणार होतो. वामन सहित तेथे जाऊन काल आलो. भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो. तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. जय
जय भीम, जय भीम. खूप छान. कसं वाटलं मित्रांनो गीत? नक्की कमेंट करून सांगा.
म्हणजे ऐकू आहे का?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.
ऐकू का?
असं ऐकायचं असं.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. खूप खूप स्वागत आहे. करा, कमेंट करा.
उद्धरेल कुठं?
आहे आहे. उजरेली कुटी गुळे.
धन्यवाद, धन्यवाद.
उद्धरेल कुठं?
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
बाबाची आपण नाही का त्या दिवशी तिथं ठेवली, तिथंच असं कुठं करते.
माता भीमाई बाळांच्या
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, संविधान. सर्वांचं लाईव्ह वरती खूप खूप स्वागत आहे. भीमगीतांचा जंगी कार्यक्रम आहे मित्रांनो. बघा, फरमाईश सांगा. गायकांची कमी नाही आज इथे.
म्हातारे कुतारे बाजूला.
धन्यवाद, धन्यवाद.
मासोळी बोले आपल्या पिलाना, खेळ बाळा तू खाली तळाला. मासोळी बोले आपल्या पिलाना, खेळ बाळा तू खाली तळाला. दुनिया पाहण्यास वर का निघशील, व्यर्थ लागून जाशील गळाला. मासोळी बोले आपल्या पिलाना, खेळ बाळा तू खाली तळाला. जाळ टाकून कोळी वरुनी, मोठ माशाची नेती भरुनी. जाळ टाकून कोळी वरुनी, मोठ माशाची नेती भरुनी. जो जो जाळ्यात त्यांच्या मिळाला, जीव समजावा तो तो जळाला. मासोळी बोले आपल्या पिलाना, खेळ बाळा तू खाली तळाना. पोरी कोळ्याच्या पडतील तुटुनी, तुला बाजारी येतील विकुनी. पोरी कोळ्याच्या पडतील तुटुनी, तुला बाजारी येतील विकुनी. पिल्ल कोणाची म्हणतील भुकेली, आज माझ्या हा स्वस्त मिळाला. होई बोले आपल्या पिलाना, खेळ बाळा तू खाली तळाना. दुनिया पाहण्यास वर का निघशील, व्यर्थ लागून जाशील गळाला. डोळे झाकून दर्या किनारी, बगळे बाबाची बसली रे स्वारी. डोळे झाकून दर्या किनारी, बगळे बाबाची बसली रे स्वारी. भक्ष्य होशील त्याच्या तू बाळा, दीप राहणार नाही कुळाला. मासोळी बोले आपल्या पिलाना, खेळ बाळा तू खाली तळाला. मासे खाणारे सारेच प्राणी, नष्ट व्हावेत धरती वरुनी. मासे खाणारे सारेच प्राणी, नष्ट व्हावेत धरतीवरुनी. प्राण घेणारे पापी असे हे, घाव घालाया बघतो मुळाला. मासोळी बोले आपल्या पिलाना, खेळ बाळा तू खाली तळाना.
हट्ट कसला हा भलताच बाळा, पाहू म्हणतोच वरच्या उन्हाळा. सांग तरशील का ते भुवरी, जेथे पाणी नसे हो नळाला. मासोळी बोले आपल्या पिलाना, खेळ बाळा खाली तळाना. दुनिया पाहण्यास वर का निघशील, व्यर्थ लागून जाशील गळाला. आम रस्त्याचा भटका भिकारी, तुला पाहून फसवेल शिकारी. काल कच्चाच खाईन तुला, पोरवा मंच गेले तळाला. मासोळी बोले आपल्या पिलाना, खेळ बाळा तू खाली तळाना. दुनिया पाहण्यास वर का निघशील, व्यर्थ लागून जाशील गळाला. जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय. खूप खूप छान, खूप छान. निर्वाण.
ते म्हणा.
फरमाईश आलेली आहे, भीमराया घे तुझ्या लेकराची वंदना.
कष्ट केले तर बेटा.
खूप छान, धन्यवाद, धन्यवाद.
कष्ट केले.
सुरेखाताई, लाईव्ह वरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
माळी आम्ही माळे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. लाईव्ह वरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
नमस्कार.